नमस्कार मित्रांनो, मी कल्याणी पाटील. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सोयाबीनच्या अशा टॉप व्हरायटीबद्दल जाणून घेणार आहोत की जे आपल्याला दोन हजार पंचवीसमध्ये रेकॉर्ड ब्रेक उत्पादन देऊन जाईल. तर मित्रांनो, दोन हजार पंचवीससाठी अशी कोणती टॉप व्हरायटी आहे जी आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पादन देखील देऊन जाईल आणि रोगाचा प्रादुर्भाव देखील होणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये सोयाबीनच्या व्हरायटीबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप करू नका. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी सबस्क्राईब करून ठेवा. तसेच मित्रांनो, तुम्हाला जर सोयाबीन पिकात जर कमी खर्चात रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचं असेल तर प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करा. अमृत पॅटर्न ॲपमध्ये सोयाबीन पिकाबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे, तर तुम्ही अमृत पॅटर्न फॉलो करू शकता. लाखो शेतकरी अमृत पॅटर्न फॉलो करून रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवत आहे. तर तुम्ही इन्स्टा असेल, फेसबुक असेल, तसेच यूट्यूब असेल, तुम्ही अमृत पॅटर्न सर्च करून रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेतलेल्या शेतकऱ्यांचे फीडबॅक तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, अमृत पॅटर्न ॲप नक्कीच डाउनलोड करा. तर चला तर मित्रांनो, आपण थोडक्यात जाणून घेऊया दोन हजार पंचवीससाठी अशी कोणती टॉप व्हरायटी आहे ज्याच्यावर रोगाचा प्रादुर्भाव होत नाही आणि चांगल्या प्रकारे उत्पादन देऊन जाईल. तर मित्रांनो, दोन हजार पंचवीससाठी टॉपची जी व्हरायटी आहे ती म्हणजेच उन्नती. तर मित्रांनो, उन्नती सोयाबीन हे जे बियाणे आहे हे एक सुधारित वाण आहे. हे बियाणे विविध प्रकारच्या हवामानासाठी आणि जमिनीसाठी योग्य आहे. या बियाण्यात चांगला प्रतिकारशक्ती आहे, तसेच जास्त उत्पादन देणारे आहे. तर मित्रांनो, याचे जर वैशिष्ट्य आपण बघायला गेलं तर पंच्याण्णव ते शंभर दिवसाचा याचा परिपक्वतेचा कालावधी आहे. लवकर येणारं म्हणजेच वाण आहे. तसंच हे वाणाचे म्हणजे जे काही बियाणं आहे अधिक उत्पादन देण्यास मदत करते, ज्यामुळे शेतकरी अधिक उत्पादन मिळू शकतात. तसंच याच्या रोगप्रतिकारशक्ती जर बघायला गेले तर विविध रोगांसाठी प्रतिकार सक्षम आहे, ज्यामुळे रोगांमुळे होणारे नुकसान कमी होते. आणि शिवाय जर आपण जर जमिनीचा जर प्रकार बघितला तर हे बियाणं विविध प्रकारच्या जमिनीत चांगले काम करते. म्हणजेच कोरडवाहू क्षेत्र असेल तसंच ओलीत क्षेत्र असेल तर चांगल्या प्रकारे याचं उत्पादन वाढतं. तर उन्नती सोयाबीन बियाणे निवडण्याचे जे काही फायदे आहे, उत्पादनास चांगल्या प्रकारे आहे, म्हणजेच अधिक उत्पादन मिळवण्यास म्हणजे मदत करते. तसेच रोगांमुळे होणारे नुकसान कमी होते. आणि जर परिस्थितीत जर आपण बघितलं गेलं तर म्हणजे कोणत्या परिस्थितीत हे कशा पद्धतीने म्हणजे चांगल्या प्रकारे उत्पादन देते, तर दुष्काळ आणि इतर प्रतिकूल परिस्थितीत चांगली म्हणजे याची वाढ दर्शवते. तर मित्रांनो, जर पाण्याचं क्षेत्र जर कमी असेल किंवा तिथं जर पाऊस नाही झाला तर अशा क्षेत्रात देखील, कोरडवाहू क्षेत्रात देखील हे चांगल्या प्रकारे उत्पादन देऊन जाते. तर उन्नती सोयाबीन बियाणे चांगल्या प्रकारे आहे. तर बघायला गेलं तर एकरी हे आपल्याला चांगल्या प्रकारे रेकॉर्ड ब्रेक उत्पादन देऊन जाते. आणि तुम्हाला जर कमी खर्चात चांगल्या प्रकारे उत्पादन जर घ्यायचं असेल तर तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप नक्कीच डाउनलोड करून घ्या आणि चांगल्या प्रकारे माहिती घेऊन चांगल्या प्रकारे सोयाबीनचं नियोजन करा, तेही अगदी कमी खर्चात, आणि मिळवा रेकॉर्ड ब्रेक उत्पादन. तर मित्रांनो, माहिती आवडल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.